निर्मलाबाई नाही नाही म्हणत असतानाही वसंतरावांनी त्यांना ॲडमिट केलं. नर्स निर्मलाबाई निर्मलाबाईंना सलाईन लावत असताना ते शांतपणे निर्मलाबाईंच्या आजाराने उतरलेल्या चेहऱ्याकडे पाहत राहिले. निर्मलाबाईंची या वर्षातील दवाखान्यात ॲडमिट होण्याची ही तिसरी वेळ होती आणि मागच्या दोन वर्षातली सातवी. खरं म्हणजे वयाच्या साठाव्या वर्षी असं सारखं सारखं आजारी पडायचं तसं निर्मलाबाईंना काही कारण नव्हतं. घरात अनेक वर्षांपासून समृद्धी नांदत होती. प्रत्येक गोष्टीत साथ देणारा नवरा होता. मुलामुलींची लग्न होऊन दोघंही त्यांच्या घरी सुखासमाधानात होते. पण आयुष्यात आलेला रिक्तपणा निर्मलाबाईंना त्रासदायक ठरला होता. त्यांचं खाण्यापिण्यावरचं लक्ष उडालं होतं. त्यातच देवधर्माच्या नावाखाली केलेल्या उपासतापासांनी त्यांचं शरीर कमकुवत झालं होतं. त्यावेळेस त्या वारंवार आजारी पडत होत्या. त्यामुळेच त्या वारंवार आजारी पडत होत्या. आता त्यांना कावीळ झाली होती. सगळं शरीर पिवळं पडलं होतं. मळमळ आणि उलट्यांनी त्यांना प्रचंड अशक्तपणा आला होता. चार पाच दिवस घरगुती उपचारांनी काहीच फरक न पडल्यामुळे शेवटी वसंतरावांनी त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. सलाईन सुरू होती. निर्मलाबाई डोळे मिटून पडल्या होत्या. त्यांच्याकडे काळजीयुक्त नजर टाकून वसंतराव रूममधून बाहेर आले. नातेवाईकांनी ही बातमी कळवावी का या संभ्रमात ते होते. कारण रोज मरे त्याला कोण रडे अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मागच्या वेळी निर्मलाबाईंना ॲडमिट केल्याची बातमी त्यांनी नातेवाईकांना दिली होती. तेव्हा काही मोजकेच नातेवाईक दवाखान्याच्या भेटीला आले होते. काहींनी तर चक्क दुर्लक्ष केलं होतं. पण नाही सांगितलं तर हेच नातेवाईक, अहो आम्हाला कळवायचं तरी, आम्ही परके आहोत का, असं म्हणायलाही कमी करत नाही, हे त्यांना अनुभवावरून माहीत होतं. शेवटी आपलं कर्तव्य पार पाडायचा निर्णय घेऊन त्यांनी मोबाईल काढला. अर्धा तास ते फोन करत होते. आता शेवटचा फोन राहिला होता, तो म्हणजे त्यांच्या मुलीला दीपाला. दीपा, तुझ्या आईला परत ॲडमिट केलंय. अरे रामा, आता काय झालं तिला? कावीळ झालीये. तीन चार दिवसांपासून खाणंपिणं सोडलंय, खूप अशक्त झालीये ती. होणारच, पण बाबा तिच्या मागे काय आहे हे आजारपण लागलंय कुणास ठाऊक. तुमचे हाल होत असतील ना? असू दे ग, पण आता माझंही वय झालंय. असं काही घडलं की माझेही बी पी आणि शुगर वाढतात. थोडे कष्ट पडले की धाप लागते. कुणीतरी येऊन हे सगळं थांबवावं असं वाटू लागतं. साहजिकच आहे. भाई जवळ असता तर त्याने हे त्याने अमेरिकेत. बरं, त्याला फोन केला होता की नाही? नाही गं, त्याला फोन करूनही काय उपयोग? तो लगेच थोडीच येऊ शकणार आहे का? तेही आहेच म्हणा. आणि आई अशी वारंवार आजारी पडू लागली तर त्याला असं वारंवार येणं जमणार नाही हो बाबा. पहा बाबा, तो अमेरिकेत गेला तेव्हा आपल्याला त्याचा किती अभिमान वाटत होता.
आता मात्र त्याने सगळं सोडून इथं यावं असं वाटू लागलंय. ते शक्य नाही दीपा. एकदा का अमेरिकेच्या सुखसमृद्धीची चटक लागली की भारतात यावंसं वाटत नाही. तेही खरंच आहे. पण मला पण मला वाटतं तुम्ही त्याला एकदा फोन करून बघा. तो येवो न येवो मी बघते. जमलं तर. तेही खरंच आहे. पण मला वाटतं तुम्ही त्याला एकदा फोन करून बघा. तो येवो न येवो मी बघते. जमलं तर एखादी चक्कर टाकते तुमच्याकडे बाबा. सध्या मुलांची परीक्षा चालू आहेत. त्यातून माझ्या सासरेबुवांचं नेहमीचं आजारपण चाललंय. कसं जमेल काय माहिती. जाऊ दे, दगदग करून घेऊ नकोस गं. निर्मलाच्या तब्येतीबद्दल मी तुला कळवत राहीन. चला, घ्या आईची काळजी. असं म्हणून तिने फोन बंद केला. वसंतरावांना आता घरी जायचं होतं. निर्मलाबाई आणि स्वतः त्यांच्यासाठी काहीतरी खायला बनवणं पण गरजेचं होतं. पण निर्मलासोबत कोणीतरी असणंही गरजेचंच होतं. त्यांना आपले लहानपणाचे दिवस आठवले. घरात इतकी माणसं अस असत की पेशंटसोबत कुणी राहायचं हा प्रश्नच व्हायचा नाही. प्रश्न निर्माणच व्हायचा नाही. घरातले सदस्य आळीपाळीने पेशंटचे सोबत करत असत. समृद्धी आली तशी प्रत्येकाला जीवाभावाच्या ना जीवाभावाच्या नात्यापेक्षा प्रायव्हसी महत्त्वाची वाटू लागली. त्यामुळे संयुक्त कुटुंब पद्धती संपली आणि अनेक प्रश्न निर्माण झाले. अगोदर कुटुंबातलं कुणाचं आजारपण अजिबात त्रासदायक वाटायचं नाही. आता मात्र घरातला एक सदस्य जरी आजारी पडला की अख्ख्या कुटुंबात आणीबाणी निर्माण व्हायची. नोकरी, घरातील कामं, फक्त विचारपूस करायला आलेल्या आणि कोणत्याही कामाला हात न लावणाऱ्या रिकामटेकड्या नातेवाईकांची सरबराई यातच घरातले सदस्य मेटाकुटीला यायचे. वसंतरावांचे या शहरात बरेच नातेवाईक होते, पण ते सगळे चौकशी करण्यापुरतेच होते. मदतीला कोणीच येत नव्हतं. जी गोष्ट नातेवाईकांची ती शेजाऱ्या पाजाऱ्यांची. त्यांनाही शेजारी काय घडतंय याचं सोयरं सुतकच नव्हतं. माणसं स्वकेंद्रित आणि स्वार्थी झाली होती. तासनतास फेसबुक, व्हॉट्सअपवर पडलेल्या किंवा टी व्हीवरच्या निरर्थक मालिका बघणाऱ्या माणसांना आजारी माणसाच्या मदतीला येण्यासाठी वेळच नव्हता. असं आजारपण आलं की वसंतरावांना आपल्या अमेरिकेत असलेल्या मुलाची अनुपची प्रकर्षाने आठवण यायची. तो असता तर त्याची आणि सुनेची कितीतरी मदत झाली असती. आपल्यासारख्या थकलेल्या जीवाला हा प्रचंड मानसिक आणि शारीरिक ताण सहन करण्याची काहीच गरज पडली नसती असं त्यांना वाटून जायचं. पण त्याचा काहीच इलाज नव्हता. अनुपने अमेरिकेत जावं अशी त्यांचीच तर इच्छा होती. त्याला अमेरिकेत नोकरी लागली तेव्हा त्यांनीच तर आनंदाने पेढे वाटले होते. आपल्या मुलाने प्रगती करावी असं कोणत्या बापाला वाटणार नाही. तो अमेरिकेत गेला तेव्हा त्यांची आणि निर्मलाबाई दोघांची तब्येत ठणठणीत होती. दहा पंधरा वर्ष तरी आपल्याला काहीही होणार नाही याची त्यांना खात्री होती. माणसाच्या आयुष्याचं कधी काय होईल हे सांगता येत नाही. ही गोष्ट त्यावेळी त्यांच्या लक्षात आली नव्हती. अनुप अमेरिकेत गेल्यानंतर थोड्याच दिवसात वसंतरावांना बी पी आणि डायबिटीज झाल्याचं आढळून आलं.
नंतर निर्मलाबाई वारंवार आजारी पडू लागल्या. कधी मलेरिया तर कधी टायफॉइड तर कधी डेंग्यू. जोडीला कंबरदुखी आणि पाठदुखी होतीच. तीन महिन्यांपूर्वीच त्या बाथरूममध्ये घसरून पडल्या. कमरेचं हाड मोडलं. महिनाभर हॉस्पिटलमध्ये होत्या. त्यांचं सगळं वसंतरावांनाच करावं लागलं. नाही म्हणायला दीपा सात दिवस येऊन राहून गेली, पण त्या सासूरवाशिणीवर तरी किती भार टाकणार? तिलाही तिचा संसार, नवरा, मुलं, सासूसासरे होतेच ना. निर्मलाबाईंना नर्सच्या भरवशावर सोडून वसंतराव घरी आले. स्वयंपाकाला लावलेल्या बाईनं नेमकी कालपासूनच दांडी मारली होती. काय करावं या विचारात ते पडले. शेवटी बायकोसाठी त्यांनी मुगाच्या डाळीची खिचडी केली. टेबलवर पडलेल्या कालच्या शिळ्या ब्रेडचे त्यांनी स्वतःसाठी सँडविच बनवून घेतले. ते सगळं डब्यात पॅक करून ते निघाले. ॲक्टिवावर बसून त्यांनी ती स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला, पण ती सुरू होईना. मेकॅनिक बऱ्याच दिवसांपासून त्यांची त्यांना त्याची बॅटरी बदलायला सांगत होते, पण निर्मलाबाईंच्या आजारपणामुळे त्यांना वेळ मिळत नव्हता. बॅटरी गेल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी गाडी मेन स्टँडला लावली आणि किक मारू लागले. पण आजारी गाडीने आज जणू असहकारच पुकारला होता. किक्स मारून वसंतराव थकले तरी ती सुरू होईना. थकलेले वसंतराव धापा टाकत उभे राहिले. शेजारी राहणारं कुणीतरी येऊन गाडी चालू करून देईल या अपेक्षेने त्यांनी इकडे तिकडे पाहिले, पण घराची आणि माणुसकीची दारं बंद करून बसणाऱ्यांना त्यांची असहायता थोडीच कळणार होती. शेवटी नाईलाजाने त्यांनी गाडी परत अंगणात आणून लावली. डिक्कीतून डब्याची पिशवी काढून ते रिक्षा पकडण्यासाठी अर्धा किमीच्या किमीवरच्या स्टॉपवर येऊन पोहोचले. एवढंसं चालून आल्यावरही त्यांना प्रचंड थकवा आला होता. रिक्षा पकडून ते हॉस्पिटलला गेले. निर्मलाबाईंची जेवायची इच्छा नव्हती, पण वसंतरावांनी त्यांना बळजबरी खाऊ घातलं. त्या म्हणाल्या, तुम्ही जेवलात? निर्मलाबाईंनी त्यांना विचारलं. नाही. तुझं झालं की बसतो. वसंतरावांनी पिशवीतून सँडविच काढले. हे काय, फक्त सँडविचवरच भागवणार आहात का? आपली बाई आली नाही का? नाहीतरी कुठून तरी डबा मागून घेतला असता. जाऊ दे गं, आता म्हातारपणात भूक तरी कुठे लागते. त्यातून तू व्यवस्थित जेवणार नसल्यावर मला तरी कुठे जेवण जास्त जाणार आहे. निर्मलाबाई काही बोलल्या नाहीत, पण वसंतरावांना वातड झालेल्या ब्रेडचे सँडविच खाताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. आज घरात सून असती तर ही वेळ आली नसती असं त्यांना वाटून गेलं. बायकोला वाईट वाटू नये म्हणून घशाखाली न उतरणारे ते सँडविच वसंतरावांनी कसंबसं संपवले. ते हात धुवत नाहीत तर त्यांचे एक परिचित बायकोसह आले. काय म्हणते तब्येत वहिनींची? सध्या वारंवार ॲडमिट होत आहे दवाखान्यात. त्यांनी विचारलं. तब्येत थोडी बरी आहे, बिलीरुबिन कमी झालंय.
तीन चार दिवसात मिळेल कदाचित डिस्चार्ज. वसंतराव म्हणाले. मुलाला मुला मुलाला बोलावून घ्या अमेरिकेतून. अहो नातवंडांचे खेळायचे दिवस तुमचे, आणि अशा आजारपणात हक्काचा मुलगा आणि सून सोबतीला हवेच. अनुपला म्हणा भरपूर पैसा कमावला असशील तू, आता जरा आईवडिलांकडेही लक्ष दे. आईवडिलांच्या म्हातारपणात मुलाने सेवा नाही करायची तर कुणी करायची? आजकाल भेटायला येणारी सगळी मंडळी वसंतरावांना हाच सल्ला देत होती. अहो असं एकदम सो एकदम सोडून कसं चालेल? सुनबाई नोकरी करते, दोघे भरपूर पैसे पाठवतात आम्हाला, त्यांचं कर्तव्य ते पार पाडतात. अहो वसंतराव, पैशांचं काय करायचंय? तुमचं पेन्शनचं पुरेसं असेल तुम्हाला, पण बघा ना तुमचं काय. अहो वसंतराव, पैशाला काय बोल करायचंय? तुमचं पेन्शनचं पुरेसं असेल तुम्हाला, पण बघा ना तुमचे काय हाल झाला आहे ते. घरात मुलगा सून असली की आजारपणाही सुसह्य होतं. आमच्या प्रकाशलाही जर्मनीत नोकरी मिळत होती, पण आम्ही जाऊ नाही दिलं त्याला. असू देत कमी पगार, पण आज मुलगा सून आणि नातवंडांनी घर कसं भरलेलं वाटतं. ही गोष्ट तर खरीच होती. वसंतरावांनाही ते पटत नव्हती असं नाही, पण अनुपने अनुपला नोकरी सोडून भारतात ये असं सांगायला त्यांचं मन धजावतच नव्हतं. बरेच उपदेश करून परिचित निघून गेले. ते गेल्यावर निर्मलाबाई म्हणाल्या, मलाही वाटतंय हो अनुपला बोलावून घ्यावं. माझं काही आता खरं राहिलेलं नाही आहे. कधी देव उचलेल त्याचा नेम नाही. मुलगा नातवंड समोर असली तर कमीत कमी समाधानाने डोळे तरी मिटेन. असं का म्हणतेस? आताशी साठी गाठली आहेस तू, इतक्यात मरणाच्या गोष्टी कशाला? अजून चारधाम यात्रा बाकी आहे आपली. मुलगा सून समोर असले तर कशाला हवं चारधाम? तुम्ही खरंच त्यांना बोलावून घ्या. वसंतरावांनी बायकोच्या समाधानासाठी मान डोलावली. रात्री नऊ वाजता अनुपचाच फोन आला. ते पाहून वसंतराव निर्मलाबाईंना म्हणाले, भाईचा फोन आहे, भारतात येण्याबद्दल त्याला बोलू नको, फार बिझी असतो तो, उगीच त्याला टेन्शन देऊ नकोस. निर्मलाबाईंनी मान डोलवली. अनुपशी बोलणं झाल्यावर त्यांनी मोबाईल वसंतरावांकडे दिला. हां बोल भाई, कसं चालू आहे? माझं काय नेहमीच बिझी शेड्यूल. तुमची तब्येत बरी आहे ना बाबा? आईचं का फार करावं लागतं ना तुम्हाला? त्यांना असं विचारलं वसंतरावांना एकदम गहिरवून गहिवरून आलं, पण ते स्वतःला सावरून म्हणाले, चालायचंच भाई, आता आमची वय झालीत, दुखणी खुपणी सुरूच राहणार. फार वाईट वाटतं हो मला. मी तिथे असतो तर तुम्हा दोघांचं आजारपण सांभाळू शकलो असतो, पण काय करणार, इलाज नाही. असो, मी प्रयत्न करतो येत्या आठ दहा दिवसात भारतात यायचा, पण नक्की सांगता येत नाही. मागे आई महिनाभर बेडवर होती तेव्हाही मी येऊ शकलो नाही. यावेळी तरी प्रयत्न करतो. अनुप नेहमी येतो येतो म्हणतो पण येत नाही, हा नेहमीचाच अनुभव होता. त्यामुळे वसंतराव यावर काहीच बोलले नाहीत. जुजबी आणि औपचारिक बोलून त्यांनी फोन ठेवला.
दुसऱ्या दिवशी सकाळी दीपाचा फोन आला. बाबा, मला तिकडे यायची खूप इच्छा आहे हो, पण तुम्ही बघताय सध्या रेल्वे आणि बसेसला किती भयंकर गर्दी असते आणि कोल्हापूरवरून नाशिकला विना रिझर्वेशन यायचं किती त्रासदायक आहे हे तुम्हालाच माहीतच आहे. त्यामुळे यावेळी थोडं ॲडजस्ट करून घ्या. पुढच्या वेळीस मी नक्की येईन. सॉरी हां बाबा. वसंतराव काय बोलणार होते? शेवटचा आधार गेला याचं त्यांनी मनस्वी दुःख झालं होतं त्यांना. ठीक आहे बेटा, आता हे नेहमीच झाल्यावर तू तरी किती वेळा येणार? बरं, डॉक्टर आलेत, मी कळवतो तुला आईच्या तब्येतीबद्दल. तिच्या प्रतिसादाची वाट न पाहता त्यांनी फोन कट केला. पाच दिवसांनी निर्मलाबाईंना डिस्चार्ज मिळाला. नवे वसंतरावांनी डॉक्टरांशी भांडून तो घेतला. घर आणि हॉस्पिटल दोन्हींचा मेळ बसवता बसवता ते फार थकून गेले होते. अजून काही दिवस हॉस्पिटलमध्ये राहिलो तर आपणच आजारी पडू असं त्यांना वाटू लागलं. बारा दिवसांनी अनुपचा फोन आला होता. एक दोन दिवसांनी भारतात येतोय असं म्हणाला. नेहमीप्रमाणे सुनबाई नातवंड येणार नाहीत हे त्यांनी गृहीत धरलं होतं, त्यामुळे त्यांनी त्याच्याबद्दल विचारलंच नाही. भाई तीन वर्षांनी येतोय हे कमी काय कमी होतं? नाही म्हणायला त्यांना आणि निर्मलाबाई दोघांनाही खूप आनंद झाला. भाई आला तर तीन चार दिवसांपेक्षा जास्त राहणार नाही याची त्यांना कल्पना होती. त्यातले दोन दिवस नातेवाईक आणि मित्रांना भेटण्यातच जाणार होते. त्यांच्या वाट्याला तो फार कमी येणार होता, पण हरकत नव्हती. आईला भेटायला येतो हेच खूप होतं. अशक्तपणा वाटत असूनही निर्मलाबाईंनी त्याला आवडणारे खारे गोड पदार्थ करून ठेवले. वसंतरावांनी त्याला आवडणाऱ्या भाज्या घरात आणून ठेवल्या. दोन दिवसांनी सकाळी बेल वाजल्यानंतर वसंतरावांनी दरवाजा उघडला. समोर पाहिल्यावर त्यांना धक्काच बसला. अनुपसोबत त्याची बायको मिताली उभी होती. सोबतच नातवंडांना पाहून वसंतराव खरकूनच गेले. या या आत या, खूप मोठं सरप्राईज दिलंस भाई तू. सगळ्यांनाच घेऊन येशील असं वाटलं नव्हतं. मुलाला मिठी मारत ते म्हणाले. निर्मलाबाईंनी बाहेर येऊन नातवंडांना जवळ घेतलं. अहो, आई दवाखान्यात असताना दीपाताईंचा फोन आला होता. मला ती खूप रागवली. आईबाबांना अशा म्हातारपणात एकटं सोडलंस वगैरे वगैरे. खरं तर आईबाबा मला आणि मितालीला सुद्धा तुमची खूप आठवण येते. या वयात आम्ही तुम्हाला सांभाळायला पाहिजे असं आम्हालाही वाटतं, पण अमेरिकेत राहून ते शक्य नाही. किंवा मग तुम्हीच अमेरिकेत आलात तर शक्यच आहे, पण तुम्हाला अमेरिकेत करमत नाही, तिथली लाईफस्टाईल तुम्हाला आवडत नाही. म्हणून मग आम्ही दोघांनी एक निर्णय घेतला आहे. कसला निर्णय? दोघांनी त्याला एकदमच विचारलं. आम्ही भारतात शिफ्ट व्हायचं ठरवलं आहे कायमचं. काय म्हणतोस काय? खरंच विश्वास ब न बसून वसंतरावांनी विचारलं. हो बाबा, खरंच आम्ही तसा निर्णय घेतला आहे. तुम्हा दोघांना अशा उतारवयात एकटं सोडणं आम्हालाही बरं वाटेना, म्हणून आम्ही तसं ठरवलं आहे. शेवटी मुलगा म्हणून माझी काही कर्तव्य आहेतच ना. त्याच्या या बोलण्यावर निर्मलाबाईंना भरून आलं. त्यांनी त्याला आनंदाने मिठी मारली. पण मग तुझ्या नोकरीचं काय? सुनबाईच्या नोकरीचं काय ठरवलंय? वसंतरावांनी विचारलं.
मला पुण्यात एक जॉब मिळालाय. मिळतोय. सुरुवातीला पन्नास हजार देणार आहेत ते. मग पुढे बघू. मितालीचं म्हणाल तर तिला तुमच्यासोबत ठेवायचा विचार आहे. मुलांची शिक्षणंसुद्धा आहेत. त्यांच्याकडे तिला लक्ष देता येईल. मात्र तुम्हालाही आमच्याबरोबर पुण्यात शिफ्ट व्हावं लागेल. मी पुण्यात एक बंगला बघतोय. तिथेच आपण सगळेजण राहूया. तुम्हाला वाटलं तर हे घर विकून टाका किंवा भाड्याने द्या. तो तुमचा प्रश्न आहे, त्यात दखल घेणार नाही मी. नाशिकमधला एवढा मोठा बंगला सोडून पुण्याला जायच्या कल्पनेने वसंतराव दुःखी झाले. पण मुलगा, सून, नातवंडांसोबत राहण्यातही मोठं सुख होतं. ते त्यांना घालवायचं नव्हतं. चालेल चालेल, आपण भाड्याने देऊ, नातवाला जवळ घेऊन ते म्हणाले. त्यांनी मितालीकडे पाहिलं. ती मात्र या निर्णयाने खुश दिसत नव्हती. साहजिकच होतं. अमेरिकेतल्या लठ्ठ पगाराच्या नोकऱ्या आणि स्थिर स्थावर झालेले एक चांगलं आयुष्य सोडून भारतात येणं कुणालाही आवडणारं नव्हतं. आजपर्यंत असं उदाहरण फारच कमी, म्हणजे लाखात एक असंच असेल. अनुप आईवडिलांच्या प्रेमापोटी एवढा मोठा त्याग करायला तयार झाला होता आणि त्याचबद्दल वसंतरावांना अनुपचा अभिमान वाटत होता. संध्याकाळी अनुप बायको मुलांसह त्याच्या मित्राकडे गेला. निर्मलाबाई सगळ्यांसाठी स्वयंपाकात गुंतल्या होत्या. वसंतराव टीव्हीवरच्या बातम्या पाहत बसले होते. मुलगा आल्यामुळे एक प्रकारची तृप्ती, समाधान त्यांच्या चेहऱ्यावर विलसत होते. मोबाईल वाजला म्हणून त्यांनी टीव्हीचा आवाज कमी करून मोबाईल उचलला. सोनटक्केंचा फोन होता. त्यांचा मुलगाही अमेरिकेत अनुपच्याच कंपनीत होता. काय वसंतराव, सध्या खुश असाल मुलगा आणि नातवंड आल्यामुळे? हो तर, अहो बऱ्याच वर्षांनी त्यांना भेटायला मिळालं. व्हिडिओ कॉलमुळे कॉलमुळे आजकाल व्हर्च्युअल भेट होतेच म्हणा, पण प्रत्यक्षातल्या भेटीतली मजाच वेगळी. आमचा अभय म्हणत होता अनुप जॉब सोडून भारतात चाललाय, भारतात चाललाय. खरंय का ते? हो खरंय, पुण्यात जॉब बघितलाय त्याने. तिथे घर मिळालंय की येणार आहे जॉब सो जॉब सोडून. वसंतरावांच्या बोलण्यातला आनंद ओसंडून वाहत होता. अहो वसंतराव, फार मोठी चूक करताय. फार मोठी चूक करतोय अनुप. तुम्हाला त्याने सांगितलं नाही का? मला माहीत नाही, पण अभय सांगत होता की कंपनीच्या मॅनेजमेंटने अनुपच्या परफॉर्मन्सवर खुश होऊन त्याला पार्टनरशिप ऑफर केली. एक मराठी मुलगा अमेरिकेतल्या कंपनीचा मालक बनतोय वसंतराव. केवढी अभिमानाची गोष्ट आहे ही. त्या ऑफरमुळे अनुप अब्जोपती बनणार आहे, अब्जोपती. तुमची सुनबाई तिथल्या एका कॉलेजमध्ये लठ्ठ पगारावर नोकरी करतीये. एवढं ऐश्वर, एवढा सन्मान सोडून अनुप भारतात येतोय पन्नास हजाराच्या फडतूस नोकरीवर. आणि ते कशासाठी तर आईवडिलांच्या काळजी घेणारं कोणी नाही म्हणून. अहो वसंतराव, आपण आता पिकली पानं कधी गळून पडणार याचं नेम नाही. अशा जीर्ण झालेल्या पानांसाठी आपल्या मुलांनी आपला स्वर्ग सोडून यावं हे तुम्हाला तरी पटतंय का? वसंतराव, तुम्हाला एक मुलगी तरी आहे. अभय तर फक्त माझा एकुलता एक काळजाचा तुकडा आहे.
पण त्याच्या प्रगतीसाठी मी काळजावर दगड ठेवलाच आहे ना. वसंतराव कानात प्राण आणून सोनटक्केचं बोलणे ऐकत होते. अनुपने हे आपल्याला का सांगितलं नाही बरं? आपण त्याचा निर्णय बदलवू म्हणून. सुनबाई नाराज दिसत होती ती याच कारणाने तर नव्हे. ऐकताय ना वसंतराव? सोनटक्केंनी विचारलं. हो हो ऐकतोय ना. अनुप खरंच काही बोलला नाही हो आम्हाला. तुम्ही विचारा त्याबद्दल त्याला. तुम्हाला माहीत असेलच, अनुपची कंपनी अमेरिकेतील नावाजलेली कंपनी आहे. विचार करा, एवढा मोठा बहुमान मिळतोय तुमच्या मुलाला. माझं असं म्हणणं आहे की तुम्हीच का नाही त्याच्याकडे जाऊन राहत? तो बोलवतोय हो आम्हाला, पण आम्हालाच आमचं घर, आमचे नातेवाईक, आमचा देश सोडावंसं वाटत नाही. मागे एकदा गेलो होतो आम्ही त्याच्याकडे, चांगले महिनाभर होतो महिनाभर होतो तिथे, पण करमत नाही आम्हाला तिथे. कधी एकदा मायदेशी परततो असं होऊन गेलं होतं. ज्या गावात, ज्या देशात आमचा जन्म झाला तिथे लहानाचे मोठे झालो. ज्या मातीत आमची पाळंमुळं आहे ती तोडून एकाच वेगळ्या संस्कृतीतल्या परक्या देशात जायला, त्या देशाला आपलं म्हणायला मन तयार नाही होत. काय करणार, इथं चुकतो आपण आणि मग आपल्या मुलांनाही संभ्रमात टाकतो. सुख, समाधान, करिअर, पैसा की आपले आई-वडील, आपला देश याची निवड करणं त्यांनाही अवघड होऊन बसतं. ठीक आहे, निर्णय तुम्ही तुम्हालाच घ्यायचा आहे. शेवटी अनुप तुमचा मुलगा आहे. सोनटक्केंनी फोन ठेवला. वसंतरावांचा चेहरा आता गोंधळाच्या गोंधळाच्या रेषांनी व्यापून टाकला होता. काय योग्य काय अयोग्य हे त्यांना समजेनासं झालं. काय झालं, कुणाचा फोन होता? निर्मलाबाईंनी विचारलं. वसंतरावांनी त्यांना सोनटक्के काय म्हणाले त्याचा शब्दनशब्द सांगितला. अरे बापरे, भाई आपल्याला तसं काही बोलला नाही. तसं तर आपण असेल तर आपण त्याच्या प्रगतीच्या आड येऊ नये असं मला वाटतंय. वसंतराव काही बोलले नाहीत. त्यांच्या मनातला गोंधळ काही कमी होत नव्हता. रात्री अनुप आला. जेवण झाल्यावर वसंतरावांनी त्याला सोनटक्केंचा फोन आल्याचं आणि त्याला मिळालेल्या ऑफरबद्दलही सांगितलं. हो बाबा, ही बातमी खरी आहे. खूप चांगली ऑफर आहे. विशेष म्हणजे म कंपनीचे मालक आता म्हातारे झालेत. त्यांना मूलबाळ नाही. ते मलाच आपला मुलगा मानतात. त्यांच्या पश्चात मीच त्यांच्या कंपनीचा मालक होईन अशी परिस्थिती आहे. पण बाबा, तुमचंही आता वय झाली. म्हातारपण मी तुमची सेवा नाही करायची तर मग कुणी करायची? काही वर्षांनी संधी मिळाली तर मी या देशातही आपल्या देशातही कंपनी सुरू करू शकेन असा मला विश्वास आहे. म्हणून मी हा निर्णय घेतला आहे. आमची काळजी करू नकोस भाई, निर्मलाबाई म्हणाल्या. आमचं काय, आज आज आहोत उद्या नाही. आमच्यासाठी तू ही सुवर्ण संधी घालवू नकोस. बरोबर म्हणतीये तुझी आई, भाई वसंतराव मध्येच म्हणाले. अमेरिकेसारख्या प्रगती करण्यासाठी अमेरिकेसारखी प्रगती करण्यासाठी तुला इथे खूप संघर्ष करावा लागेल. इथला भ्रष्टाचार, पाय मागे ओढणारी माणसं तुला सहजासहजी उत्कर्षाकडे पोहोचू देणार नाहीत. आणि आमचं म्हणशील तर आम्ही एखादा माणूस ठेवून घेऊ. गावाकडे मिळेल एखादा माणूस, तो घेईल आमची काळजी. स्वयंपाकाला आणि इतर घरकामाला बाई आहेच की आपल्याकडे.
पण बाबा, बाहेरची माणसं शेवटी बाहेरचीच असतात. ती फक्त पैशासाठी कामं करीत असतात. त्यात आपुलकी, प्रेम वगैरे काही नसतं. वसंतरावांनी त्याच्या खांद्यावर थोपटलं आणि म्हणाले, किती काळजी करशील आमची. जन्म घेतलेल्या प्रत्येक माणसाला शेवटी एक ना एक दिवस जायचंच आहे. त्यांच्या गळ्यात हार टाकून अनुप म्हणाला, असं नका म्हणू बाबा, तुम्हाला अजून खूप जगायचं आहे. निर्मलाबाईंचे डोळे पाणवले. पदराने डोळे पुसत त्या म्हणाल्या, भाई जा तू परत अमेरिकेला. आम्ही तुझ्या प्रगतीच्या आड येणार नाही. तुझा अभिमान वाटतो आम्हाला. ठीक आहे, मी जाईन, पण तुम्ही दोघं मला वचन द्या, तुम्ही तुमच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करणार नाही. आणि झालं आणि काही झालं की मला लगेच कळवाल. मान्य आहे की मला इथे यायला अनेक अडचणी येतात, पण मला तुम्ही आपलं समजता यात तर फारच समाधान मिळेल मला. यावेळी आईच्या आजारपणाचं तुम्ही मला कळवलं नाही, मला दीपाताईकडून कळलं. बरं बाबा, कळवत जाऊ. वसंतरावांनी परत एकदा त्याच्या पाठीवर थाप मारली. थाप मारता मारता त्यांचं नजर सुनबाईकडे गेली. तिच्या चेहऱ्यावरची नाराजी जाऊन आता चांगले हास्य फुललं होतं. अनुपला अमेरिकेला जाऊन आता महिना उलटला होता. त्यांच्या आग्रह खा खातर वसंतरावांनी त्यांच्या गावाकडून आलेला माणूस काहीच काम न करता बसून असायचा. एक दिवस वसंतरावांच्या पॅन्टच्या खिशातून पैसे चोरताना निर्मलबाईंनी त्याला रंगेहात पकडल्यामुळे वसंतरावांनी त्याला हाकलून दिलं. एक दिवस वसंतरावांना सणसणून ताप भरला. शरीरातले सांधे दुखायला लागले. परिस्थिती इतकी टोकाला गेली की त्यांनी हातापायाची हालचालसुद्धा करता येईना त्यांना. कामवाल्या बाईच्या मुलाच्या मदतीने निर्मलाबाईंनी त्यांना दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी वेगवेगळ्या तपासण्या केल्या आणि वसंतरावांना स्वाईन फ्लू झाल्याचं निदान केलं. वसंतरावांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याव्यतिरिक्त पर्याय उरला नाही. तीन मजले चढून निर्मलाबाई वसंतरावांसाठी डबा घेऊन आल्या. हॉस्पिटलची लिफ्ट दोन दिवसांपासून बंद पडली होती. जिनेची एक एक पायरी चढताना त्यांचा जीव जात होता. दोन ठिकाणी बसत धापा टाकत कशाबशा त्या वसंतरावांच्या रूमपर्यंत पोहोचल्या. वसंतराव पलंगावर वेदनांनी विव्हळत पडले होते. सलाईन सुरू होतं. आजी, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की तुम्ही त्यांच्यापासून दूर राहा, नाहीतर तुम्हालाही स्वाईन फ्लू व्हायला वेळ लागणार नाही. डॉक्टरांमध्ये रूम आ रूममध्ये आल्या आल्या निर्मलाबाईंना रागवलं. अहो, घरात दुसरं कोणीच नाही आहे, त्यांना एकटं सोडून कसं चालेल? मलाच करावं लागणार ना. डॉक्टरांनी वसंतरावांना तपासता तपासता नाराजीने मान हलवली. तुमच्या मुलाला नाहीतर एखाद्या नातेवाईकाला बोलावून घ्या. मुलगा अमेरिकेत आणि मुलगी कोल्हापुरात असते. नातेवाईकांना वेळ नाही. सांगा कुणाला बोलवू? डॉक्टर शांत राहिले. मग वसंतरावांनी तपासून पाहिले. मला तुमची काळजी वाटते म्हणून बोललो.
अशा परिस्थितीत तुम्ही फिट राहणं फार महत्त्वाचं आहे. ते निघून गेले. अनुपला फोन करून बोलवावं का असा त्यांच्या मनात विचार आला, पण तो त्यांनी खोडून टाकला. मुलीला फोन करण्यासाठी त्यांनी फोन उचलला, पण तिला ते पण निघून गेले. अनुपला फोन करून बोलावं का असा त्यांच्या मनात विचार आला, पण तो पण त्यांनी खोडून टाकला. मुलीला फोन करण्यासाठी त्यांनी मोबाईल उचलला, पण तिला असं वारंवार बोलवणं योग्य नाही असा विचार करून तो मोबाईल त्यांनी ठेवून दिला. थकल्यामुळे त्यांना झोप लागली. संध्याकाळी वसंतरावांनी त्यांना पाण्यासाठी हाक मारली तेव्हा त्यांना जाग आली. त्यांचं सर्वांग दुखत होतं.
कसंबसं त्यांनी वसंतरावांना पाणी दिलं आणि त्या धपकन पलंगावर आडव्या झाल्या. कसं नुसं होत होतं म्हणून त्यांनी सहज गळ्याला हात लावला आणि त्या दचकल्याच. त्यांना सणकून ताप भरला होता. काय झालं? वसंतरावांनी क्षीण आवाजात विचारलं. अहो, मला ताप भरलाय, त्यांनी थरथरत्या आवाजात उत्तर दिलं. दोघांनी एकमेकांकडं काळजीने पाहिलं. दोघांच्या नजरेत आता काय करायचं हा प्रश्न तर होताच, शिवाय भाईला अमेरिकेला पाठवून आपण फार मोठी चूक केली याची जाणीवही स्पष्ट दिसत होती. मित्रांनो, अशा परिस्थितीत त्या वयोवृद्धांनी काय करावं हा खरंच खूप गहन प्रश्न आहे. ज्यांची मुले, वयोवृद्धांची मुलं परदेशात आहेत त्यांनी खरंच अशा वेळेस काय करायला हवं? तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ही कथा लिहिलेली आहे दीपक तांबोळी यांनी.